लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महायुतीचे हेमंत गोडसे आणि भारती पवार यांचा उमेदवारी अर्ज काही वेळापूर्वी दाखल करण्यात आलेला आहे. यावेळी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांची खास उपस्थिती होती. मंत्री chhgan bhujbal, पालकमंत्री दादा भुसे यांच्यासह अनेक नेते या ठिकाणी उपस्थित होते. जोरदार शक्ती प्रदर्शन करत हजारो गाड्यांच्या ताफ्यासह हेमंत गोडसे यांनी यावेळी अर्ज दाखल केलेला आहे. हेमंत गोडसे आणि भारती पवार यांची शहरातून यावेळी रॅली निघाली. रॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन करत जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. उमेदवारी जाहीर करण्यास उशीर झाल्यामुळे काही परिणाम होईल असं विचारलं असता मुख्यमंत्री यांनी आमच्याकडे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम होत नाही, चोवीस तास काम चालू असतं, आम्ही फेसबुक लाईव्ह किंवा घरी बसून काम करत नाही, निवडणूक असो अथवा नसो लोकांच्या मदतीला आम्ही कायम धावून असतो, त्यामुळे विजय आमचाच पक्का असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. तर महायुतीचे दोनही उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला विश्वास असल्याचं देखील वक्तव्य यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. दोघांनाही आपल्या मतदारसंघात केलेली कामं पाहता आणि मोदींनी जे काम केलं आहे ते पाहता यशाची खात्री असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय. जे काम पन्नास ते साठ वर्षात congress ला करता आलं नाही ते मोदींनी दहा वर्षात करून दाखवलंय. आपल्या राज्यात देखील दोन वर्षात महायुतीनं केलेला विकास आणि सर्वसामान्यांसाठी घेतलेले निर्णय तसेच सुरू केलेल्या योजना याची पोचपावती नाशिककर आणि दिंडोरीकर देतील असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे.
वाटतंय का? काय नेमकं प्लॅनिंग आहे आता पुढच्या?
आता हे एवढे लोक कामाला लागलेले आहेत. आमच्याकडे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही महायुती काम करत नाही. निवडणुका आल्या मग तयारी करायचं, आमचं चोवीस तास काम चालू असतं. आणि म्हणून महायुतीचे सर्व कार्यकर्ते फक्त निवडणुकीपुरतं काम करत नाहीत किंवा घरी बसून काम करत नाहीत, फेसबुक लाईव्ह करत नाहीत. त्यामुळे आमचं काम चोवीस तास चालू असतं. त्यामुळे आमचे कार्यकर्ते चोवीस तास काम करणारे, लोकांच्या मदतीला धावून जाणारे, फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम न करणारे, निवडणुका असू द्या नसू द्या सतत काम करणारे आमचे महायुतीचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे विजय आमचा पक्का आहे आणि आज त्यांनी मोठ्या प्रमाणावर रॅलीमध्ये सहभागी होऊन पाठिंबा दर्शवला.
दरम्यान यावेळी दरम्यान यावेळी नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत गोडसे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
सभी महायुति के सभी नेताओं का मैं आभार व्यक्त करता हूं. निश्चित रूप से जो जिम्मेदारी उन्होंने मुझे मुझे दी है, तो मुझे निश्चित विश्वास है कि मैं हम लोग इस जिम्मेदारी को सभी महायुति के सभी कार्यकर्ता, सभी पदाधिकारी एक साथ मिलकर यशस्वी बनाएंगे. काफ़ी कम कैसे आप सभा अगर हम देखें तो निश्चित रूप से यहाँ पे shivsena के भाजपा की ताकत बहुत बड़े पैमाने पे है, shivsena है, उसके बाद राष्ट्रवादी है, महाराष्ट्र नवनिर्माण सेना है, आर पी आई है और दूसरे बहुत से पक्ष यहाँ पे है. तो मुझे ऐसा लगता है कि इन सभी पक्षों की ताकत बहुत है और हम सब लोग एक साथ जुड़ जाएंगे तो निश्चित रूप से ये जो जितना भी टाइम उसमें गवाया है, लेकिन हमने इस बीच भी हमने मैं लगभग दस साल से यहाँ पे नेतृत्व कर रहा हूँ, लोगों के काम किए हैं, एक अच्छा अप्रो इजी एक्सेसिबल रिप्रेजेंटेटिव करके लोग जानते हैं. तो मुझे ऐसा लगता है कि जो प्रचार प्रसार होना चाहिए तो वो ऑलरेडी हो चुका है. हमने इस महीने के दरमियान सभी पत्रक हो, स्टिकर्स हो, ये घर घर पे जाके लगाए.
दरम्यान या रॅलीच्या वेळी पक्षाचे झेंडे, कमळ आणि धनुष्य ही निशाणी अनेकांच्या हाती होती. प्रारंभी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला दोनही उमेदवारांनी पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर रॅलीला प्रारंभ झाला. शहरातील बीडी भालेकर मैदानावरून निघालेली ही rally post office, Ganjmal signal, Shalimar Chowk, Parshuram Saikhedkar सभागृह मार्गे, Red Cross signal, M G road, Maher signal मार्गे ही रॅली तथा फेरी जिल्हाधिकारी कार्यालयात मार्गस्थ झाली. यावेळी हेमंत गोडसे यांच्या कार्यकर्त्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.